डिजिटल युगातील अग्रेसर नाव विश्व न्यूज मराठी.
नमस्कार. सर्व अक्कलकोटकरांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी समर्थ गुरुनाथ मसुती, मसुती क्लॉथ एम्पोरियमचं प्रोप्रायटर. आपण अ, सर्व अक्कलकोटकरांना दिवाळीसाठी अ, अक्कलकोटमध्ये लेनिन आदित्य बिर्ला ग्रुपचे अ, लेनिन सर्व व्हरायटी, सलोनिनोमध्ये पण आपण सर्व व्हरायटी उपलब्ध करून दिलेल्या आहे. अद्ययावत readymade suiting, shirting, sari, dress material हे सगळे वन रूफमध्ये, म्हणजे एका छताखाली अक्कलकोटमध्ये अ, उपलब्ध करून द्यायचं हे आपण अ, ह्या इच्छेने आपण सुरुवात केलेली आहे आणि होलसेल रेटमध्ये ह्या अक्कलकोटच्या अ, ग्राहकांना अ, अक्कलकोटमध्येच सगळे फॅब्रिक म्हणा, कपडे, रेडीमेड सगळे इथंच उपलब्ध व्हावं. इथनं मार्केट पर्चेसिंगसाठी बाहेर दुसऱ्या गावात न जाता अक्कलकोटमध्येच सगळ्या गोष्टी उपलब्ध व्हावं ह्या उद्देशाने आपण अक्कलकोटमध्ये एवन चौकात सगळे व्हरायटी आपण उपलब्ध केलेले आहेत. तरी सर्व अ, ग्राहकांनी शॉपिंग करून सहकार्य करावे. नमस्कार.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या W W W dot Vishwa news Marathi dot com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.